नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आम्ही सहकुटुंब सहपरिवार निघालो आहोत माहूरच्या दर्शनासाठी. रस्त्यातच औंढा नागनाथ येथे महादेवाच्या दर्शनासाठी आम्ही थांबलो. अतिशय सुरेख असं मंदिर आणि श्रावण महिना सध्या सुरू आहे. या पावन महिन्यामध्ये महादेवाचं दर्शन घडणे ही सुखप्राप्तीच. अतिशय भव्य आणि डोळ्यांचे पारणे फिटतील असे सुंदर नक्षीकाम असलेले हे मंदिर, प्राचीन मंदिर, याचे दर्शन घेतले. आणि आमचा माहूर प्रवास सुरू झाला. ही पहिलीच वेळ की उन्हाळ्यात आम्ही गेलो नाही, त्यामुळे पावसाळा हा ऋतू माहूरला जाण्याचा ठरवला आणि त्यात श्रावण महिना, त्यामुळे सगळीकडे माहूरचं सौंदर्य डोळ्यात टिपत टिपत आम्ही माहूरच्या प्रवासाला लागलो. माहूरच्या नद्या, सह्याद्री पर्वत आणि आजूबाजूला असलेले शेतशिवार पाहताना प्रवास कसा सुरू झाला हा कळाला नाही आणि प्रवासाचा थकवा जाणवला नाही. माहूरला पुढच्या दिवशी सकाळी उठून आम्ही माहूरचा गड चढायला सुरुवात केली. माहूरचा घाट अतिशय सुंदर आणि भव्य असा हा घाट आहे. नितीन गडकरी साहेबांनी सुरेख असं काम या घाटाचं केलं आहे. त्यांचंही कुलदैवत श्री रेणुका माताच आहे. त्यामुळे गडकरी साहेबांनी इथे रोपवेचं सुद्धा काम आता जलद गतीनं सुरू केलं आहे. प्रवाशांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये या दृष्टीने गडकरी साहेबांनी इथे रोपवेचं काम अगदी प्रगतीपथावर सुरू आहे. येत्या दोन ते तीन वर्षात येथील रोपवेचं काम हे पूर्ण होईल आणि प्रवाशांना, भक्तांना सुखरूप असं दर्शन हे रेणुका मातेचं होईल. रेणुका माता गड, माहूरगड ते अनुसया मंदिर इथपर्यंत भव्य दिव्य रोपवे हे होत आहे. सुमारे अडीचशे पायऱ्या सध्या गडाला आहेत आणि ज्या नवीन पायऱ्या करण्यात आल्या होत्या त्या रोपवेच्या कामामुळे सध्या ब बंद आहेत. ही सुद्धा माहिती भक्तांनी घ्यावी आणि या सुंदर अशा सह्याद्री पर्वतरांगांचा अनुभव घेण्यासाठी भाविक भक्तांनी पावसाळा हा ऋतू अवलंबावा. सह्याद्री पर्वतरांगांमध्ये उभे राहून या माहूरचे सौंदर्य टिपण्यासाठी तुम्ही नक्की या. भक्तिरसात तल्लीन होण्यासाठी माहूरमध्ये आल्यानंतर तुमच्या डोळ्याचे पारणे नक् नक्कीच फिटतील. आणि हे तांबूल इथे खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीनं बनवला जातो आणि तोच तांबूल आरतीनंतर भाविक भक्तांना प्रसादाच्या रूपात दिला जातो. अतिशय युनिक चव या तांबुळाची.
ह्याच्यात काय काय टाकलं दादा? सोप, सुपारी, काच, चुना, चमन, ज्येष्ठमध, लवंग, विलायची सगळं राहत.
मंत्रमुग्ध असा दुमदुमणारा आवाज इथे गुरुजींच्या मुखातून येत होता आणि सह्याद्री पर्वतरांगा तो आवाज वापस गडाकडे पाठवत होत्या. अतिशय सुरेख असा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. अंगावर काटा येईल. रेणुका मातेच्या मंत्रांनी अतिशय सुखद असा क्षण माहूरगडावर अनुभवायस मिळतो मिळतो. कुलदैवत, कुळाचार, भोगी इत्यादी पूजा आवर्जून आपण करतो. भोगी करत असताना अतिशय छान असं गाभाऱ्यात वाटतं. आमची भोगी झाल्यानंतर श्री परशुराम भगवान यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही गडाच्या मागच्या बाजूने पायथ्याशी आलो आणि अतिशय भव्य आणि दिव्य परशुरामांची मूर्ती पाहून मन प्रसन्न झालं. अतिशय सुरेख अशी मूर्ती आणि खूपच नक्षीकाम छान केलं आहे मंदिराचं.
मंदिराच्या चारही बाजूनं व्यवस्थित फरशा बसवलेल्या आहेत आणि हा जुना पाण्याचा स्रोत हा माहूरगडाच्या पायथ्याशी परशुराम मंदिराच्या मागे आपल्याला पाहावयास मिळतो. अतिशय जुनं बांधकाम आणि सुरेख बांधकाम इथे केलेलं आहे आणि इथं अन्न क्षेत्र आहे. आता आरतीची वेळ झालेली आहे. आपण आरती ऐकताना अतिशय तल्लीन होऊन जाल. त्या आरतीमध्ये तृप्त होण्याची भावना या आरतीमध्ये आहे.
वासन कोटे दास प्रणिता प्रदक्षिणे वाहते तुझे वैकुंठ मही भरते. अंबे चेतुक कल्पलते जय जय सरिते. लोपते चंद्र सूर्य कोटी तुझा सुवर्ण रत्न मुकुटी सभोवती मोत्यांची दाटी लादते शुक्र गुरु कोटी. अनुपम सुंदर हनुवटी कुंकुम कस्तुरी मळवटी. अंगे हुटी केशराती कमळ दळ नयन सदा शुभ वदन कुंडी वदन अवलोकिते भक्त नरते दुर्लभ दर्शन सुरपतिते. अंबे चेच्छुक कल्पलते जय जय करुणामृत सरिते. शोभते अलंकार गळा त्यावर पुष्पांच्या माळा. शतपट चपळे हुनी आगळा कासे पीतांबर पिवळा. जो नर देव हृदयी धरती तव ध्यान त्यजुनी अभिमान उडाले भान सकळे अंत नारदाचे भांजी पडे सरस्वतीचे. अंबे चेचुक कल्पलते जय जय करुणामृत सरिते. वर्ण पात्रे लक्षवाती लाविल्या उजळून या ज्योती. प्रार्थुनी रेणुकेचे मूर्ती भावे ओवाळीन आरती.
कृपेने भवनिधि जग तरती, विघ्ने दुर्धर दुर सरती.
रेणुका मातेची आरती. रेणुका मातेचं साक्षात दर्शन घडलं आणि सर्व आयुष्याचे पांग फिटले अशी अनुभूती येते मातेकडं पाहिल्यानंतर, मातेचं दर्शन झाल्यानंतर. रेणुका मातेच्या माहूरगडचा इतिहास, रेणुका मातेचा पूर्ण भावभक्तीचा इतिहास, परशुरामांचा इतिहास आणि माहूरगडाचा इतिहास आदरणीय गुरुजींनी आम्हाला सांगितला. आता आपण तो इतिहास ऐकणार आहोत गुरुजींकडून.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आदिमाया आदिशक्तीच्या साडेतीन शक्तिपीठापैकी मूळपीठ म्हणजे श्री क्षेत्र माहूरगड. या ठिकाणी भगवान परशुरामांना दर्शन देण्यासाठी माता भूमीतून उत्पन्न झाली. आज ज्या ठिकाणी मंदिर आहे ते स्थान म्हणजे भगवान परशुरामांना दर्शन दिलेलं स्थान. भगवान परशुराम, जमदग्नी ऋषी आणि रेणुका माता यांचा जो आश्रम आहे हा चित्रकूट पर्वतामध्ये होता. या ठिकाणी यांच्याकडे एक कामधेनू नामक गाय होती की जी त्यांना इंद्राने दिली होती. आश्रमाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्या गायीचा उपयोग व्हायचा. त्या गायीला जे मागितलं ते गायीकडून मिळायचं, अशी तिची ख्याती होती. ही ख्याती तिथले राजा सहस्रार्जुन यांच्यापर्यंत पोहोचली आणि त्यांना असं वाटायला लागलं की ही गाय आपल्याकडे असायला पाहिजे. राजांचा उद्देश तसा चांगला होता की त्यांना असं वाटत होतं की या गायीमुळे आपण सगळ्या प्रजेची दुःख दूर करू शकतो. म्हणून राजा आश्रमात आला आणि जमदग्नी ऋषींना सांगितलं की मला ही गाय द्या. त्यावेळेस जमदग्नी ऋषींनी सांगितले की हिच्यावर माझी मालकी नाही आहे, ही इंद्राने मला दिलेली आहे, आपल्याला हवी असल्यास आपण इंद्राकडे मागावी. राजाचा अहंकार थोडा जागृत झाला आणि मी राजा असून सुद्धा मला नकार देत आहेत म्हणून राजा क्रोधित झाला आणि सांगितलं की मी जबरदस्ती घेऊन जाईल. त्यावेळेस राजा जबरदस्ती गाईला घेऊन जात असताना गाय अदृश्य झाली आणि त्या ठिकाणी राजा क्रोधित होऊन युद्ध झालं. जमदग्नी ऋषींवर अनेक वार केले, जमदग्नी ऋषी गतप्राण झाले आणि त्यानंतर रेणुका मातेवर पण वार झाले. भगवान परशुराम तिथे नव्हते. ते आल्यानंतर त्यांना ज्यावेळेस आश्रमाचं दृश्य दिसलं, सगळं उद्ध्वस्त झाले, त्यावेळेस ते क्रोधित झाले आणि नरसंहार करत सुटले. एक प्रश्न साधारण भक्तांमध्ये उपस्थित होऊ शकतो की जमदग्नी ऋषी तर एवढे मोठे शंकराचे अवतार आणि ते राजाकडून पराभूत कसे झाले?
ज्यावेळेस एक कथानक असं आहे की रेणुका माता रोज संध्येसाठी पाणी घेऊन यायची नदीवरून आणि जमदग्नी ऋषी त्या पाण्याने संध्यावंदन करायचे, सूर्याला अर्घ्य प्रदान करायचे. पण एक दिवस मातेला पाणी आणण्यासाठी उशीर झाला आणि सूर्योदय झाला. त्यावेळेस जमदग्नी ऋषी फार क्रोधित झाले आणि त्यांनी असं सांगितलं की तुझ्यामुळे माझं ब्राह्मणत्व नष्ट झालेलं आहे, त्यामुळे तुला या भूमीवर राहण्याचा काही अधिकार नाही. म्हणून आपल्या पुत्रांना त्यांनी सांगितलं की हिचा शिरच्छेद करा. कोणाही पुत्राने ऐकलं नाही, पण भगवान परशुरामांनी पित्याची आज्ञा ऐकली आणि मातेचा शिरच्छेद केला. ऋषी जमदग्नी ऋषी प्रसन्न झाले आणि परशुरामांना सांगितलं की तुला काय पाहिजे तो वर मागून घे. त्यांनी सांगितलं मला आईच पाहिजे, आईशिवाय दुसरं काही नको. आणि मग जमदग्नी ऋषींनी मातेला पुनर्जीवित केलं. पुनर्जीवित म्हणजे ती तर शक्ती होती, ती जिवंतच होती. आणि मग त्या दिवशी एक प्रतिज्ञा केली त्यांनी की काही जरी झालं तरी मी क्रोधाचा त्याग करील, याच्यापुढे क्रोध अजिबात करणार नाही. आणि ज्यावेळेस सहस्रार्जुनाने त्यांच्यावर हल्ला केला होता त्यावेळेस त्यांनी पूर्णपणे क्रोधाचा त्याग केलेला होता, म्हणून ते त्याचा प्रतिकार करू शकले नाही किंवा क्रोधित होऊ शकले नाही. आणि मग त्याच्यानंतर ज्यावेळेस भगवान परशुरामांनी ते दृश्य बघितलं आणि नरसंहार करत सुटले, देवादिकांना काळजी पडली की जर यांच्या हातून असंच जर होत राहिलं तर सगळी पृथ्वी नष्ट होऊन जाईल. आणि त्यामुळे आकाशवाणी झाली आणि सांगितलं की पहिल्यांदा तुझं जे आईवडिलाप्रती कर्तव्य आहे ते तू पूर्ण कर. यांना तू जिथे कोरी भूमी आहे तिथे घेऊन जा, तिथे तुला दत्तात्रय ऋषी भेटतील आणि ते अग्निसंस्काराचा सगळा विधी सांगतील. माता पित्यांना घेऊन भगवान परशुराम निघाले. मातृतीर्थ नामक स्थान आहे खाली, त्या ठिकाणी आल्यानंतर तिथे त्यांना दत्तात्रय ऋषी भेटले आणि दत्तात्रयांनी सांगितलं की परशुरामा, हीच कोरी भूमी आहे, तुला इथेच अग्निसंस्कार करायचे आहे, तू त्याची सिद्धता कर. भगवान परशुरामांनी बाण मारून मातृतीर्थाची निर्मिती केली. सगळं जल त्या ठिकाणी पृथ्वीवरून आणलं गेलं आणि त्या पाण्याने स्नान घालून जमदग्नी ऋषीचे अग्निसंस्कार झाले. भगवान दत्तात्रयांनी सर्व विधी सांगितला आणि त्यावेळेस रेणुका माता त्यामध्ये सती गेल्या. आता रेणुका माता सती गेल्या याच्या मागचं पण एक कारण आहे की रेणुका माता ही कोणा आईच्या पोटी जन्मलेली नव्हती. रेणुका माता या अग्नीतून प्रगट झालेली शक्ती होती. रेणुराजा यज्ञ करत असताना त्या अग्निकुंडातून ती प्रगट झाली होती. परत अग्नीमध्ये विलीन होण्यासाठी माहूर हे स्थान निवडलं गेलं आणि रेणुका माता इथे अग्नीत विलीन झाली. त्यानंतर भगवान परशुरामांना दुःख झालं आणि मग त्यांनी दुःख करत तिथेच बसले.
पुन्हा दत्तात्रयांनी त्यांना सांगितलं की तू दुःख करत बसू नको, तुझ्या हातून बरंच कार्य घडायचं आहे, तू माझ्यासोबत चल, मी तुला आईचं दर्शन घडवतो, पण फक्त मागे वळून बघू नको. दत्तात्रयांचा आश्रम पूर्व दिशेला आहे आणि आता जे मंदिर म्हणतोय आपण, या मंदिराच्या पश्चिम बाजूला मातृतीर्थ आहे. त्या ठिकाणावरून आश्रमात जात असताना या पर्वतावर आल्यानंतर भूमीतून असा एक प्रचंड आवाज झाला आणि नकळत भगवान परशुरामांनी मागे वळून बघितलं आणि त्यांना मुखाएवढंच दर्शन झालं. माता भूमीतून वर येत होती. भगवान परशुरामांनी मागे वळून बघितलं नसतं तर पूर्ण रूपामध्ये माता वर आली असती. असं या स्थानाचं स्थान महात्म्य आहे. आणि तेव्हापासून माता भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी विराजमान आहे. अनेक भाविक भक्त आपली मनोकामना घेऊन तिच्याजवळ येतात आणि आपली इच्छा पूर्ण करून तृप्त होऊन शक्ती घेऊन परत जातात. परत त्यांना वर्षभरासाठी ती शक्ती पुरते आणि परत वर्षभराने येण्याचा प्रघात जो आहे तो अनेकानेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या ते लोक, सगळे भक्त लोक येत असतात. असं या रेणुका मातेचं महत्त्व आहे. या ठिकाणी सुरुवातीला जो मंत्र मी म्हटला की सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, या मंत्राच्या जपानेच माता ही आपल्यावर कृपा करते. आपण कुठेही असू द्या, घरी असू द्या, बाहेर असू द्या, मंत्राचा कुठल्याही प्रकारे तुम्हाला मोजण्याची गरज नाही. तुम्ही मनोमन या मंत्राचा जप करून मातेची कृपा प्राप्त करू शकता. जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब.
गुरुजींकडून इतिहास ऐकल्यानंतर गुरुजींचे सहकुटुंब सहपरिवारानं दर्शन घेतले, त्यांची भेट घेतली आणि परत एकदा माहूरगडाचा निसर्ग डोळ्यामध्ये साठवून रेणुका मातेच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माऊली परत एकदा दर्शनासाठी बोलव अशी रेणुका मातेला हाक दिली आणि बऱ्याच गोष्टी टिपत टिपत रेणुका मातेला वंदन करून माहूरवरून परत निघालो.